बनावट दस्तऐवज तयार करून जागा मालक आणि शासनाची फसवणूक करून त्रयस्थाला जमीन विक्रीचा व्यवहार केल्याची घटना उघडकीस आली आहे. हा व्यवहार नोंद दक्षिण तहसील व सहदुय्यम निबंधक कार्यालय परिसरात 14 जून 1990 ते 5 फेब्रुवारी 2024 या कालावधीत घडल्याची तक्रार सलीम गफूर जमादार, वय 49, राहणार अशोक चौक, न्यू पाच्छा पेठ, सोलापूर यांनी केली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला आहे. गुलाब बाबूमिया काखंडीकर, पवेश गुलाम काखंडीकर, दोघेही राहणार बेगमपेठ, सोलापूर. ओमसिद्ध भीमाशंकर केवटे, मळसिद्ध भीमाशंकर केवटे, धोंडीबा भीमाशंकर केवटे, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर अशी गुन्हा नोंदवलेल्यांची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीच्या मालकीची डी व सब डी सोलापूरपैकी दक्षिण तालुका मंद्रुप ग्रामपंचायत हद्दीतील जमीन गट नंबर 1077 ब, नवीन सर्वे नंबर 992/2, प्लॉट नंबर 114, क्षेत्र 1102.87 चौरस मीटर या मिळकतीचे नमूद चौघांनी बनावट दस्त तयार करून संगनमताने फिर्यादीच्या परस्पर विक्री केली. यात फिर्यादी व शासनाची फसवणूक करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून पुढील तपास फौजदार भट्टे करत आहेत.